ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1976 या शीर्षकाच्या लेखाचा भाग सहावा. स्वामी म्हणतायत, परमार्थ मार्ग हा सूक्ष्म मार्ग आहे. या मार्गामध्ये कुणी पुढे कुणी मागे असं नसतं. ये मार्गीचा कापडी महेशू अजुनी असं ज्ञानोबांनी म्हटलंय. आदिनाथ देखील या मार्गाचे कापडी आहेत. त्यांची वाटचाल चालू आहे. मी पूर्ण झालो असं एखाद्याला वाटलं तरी पूर्णतेच्या काही पातळ्या आहेत. खूप उंच उंच पातळ्या भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितलेल्या आहेत. कर्मयोगी, ज्ञानी, भक्त कुणाला म्हणावं त्याची लक्षणं सांगितली आहेत. त्यापैकी थोडी लक्षणं जरी अंगी बांधली तरी देखील तो तयार झाला असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यापुरता तो झाला. पूर्ण प्राप्त होणं ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. सुषमाताई म्हणतात, दुकानात निरनिराळ्या प्रकारची स्वाभाविक गिऱ्हाईकं यायची. एकदा एक भगिनी कापड खरेदीला आल्या. दादा स्वामी म्हणाले, हे घ्या, छान रंग आहे. दादांना सर्वच गोष्टी चांगल्या वाटायच्या, त्यांना काहीच वाईट दिसत नसे. पण त्या भगिनी मात्र एकदम उसळून म्हणाल्या, छान, इतके दिवस आम्ही तुमच्या दुकानात येतो आणि हा रंग मला आवडेल असं तुम्ही म्हणता, कमालच आहे. त्यांचं ते बोलणं, आविर्भाव पाहून मी चकितच झाले. मलाही दुःख झालं. आपण कुणाशी बोलतो आहोत याची त्यांना पुसटशी देखील कल्पना नसावी. अनेक गिऱ्हाईकं एखाद्या कापडासाठी खूप माल दाखवायला लावत. दादा बिन तक्रार माल दाखवत. काही व्यक्ती माल पाहून काही खरेदी न करताच परत जात. त्यांच्या पश्चात मी त्यांच्या वर्तनाबद्दल नाराजी व्यक्त केली तर दादा म्हणत, चालायचंच, त्यांची प्रकृतीच तशी. पुष्कळ मंडळी वेळ घालवण्यासाठीच दुकानं पाहत फिरतात. आपला अमोल वेळ कशासाठी खर्च करायला हवा याची त्यांना कल्पनाच नसते. कुणी सांगणारं भेटत नाही, भेटलं तरी त्यांची मनोभूमिका असे विचार ग्रहण करायला तयार नसते. त्यामुळे सारं जीवन फुकट जातं. या दुकानात येणाऱ्या 75% गिऱ्हाईकांना मी ज्ञानेश्वरी सांगतो हे देखील माहीत नाही.
हे एक कापड दुकानदार आहेत एवढंच त्यांना माहिती. मग इतर काय माहिती असणार? सुषमाताई म्हणतात, आपल्या दुकानची स्वच्छता, केरवारा दादाच म्हणजे स्वामीच करत. पुष्कळ वेळा मी दुपारी दुकानात जायच्या वेळी त्यांच्या हातात केरसुणी असे. मला ते पाहवत नसे, पण करणार काय? ते कुणाला काही करू देत नसत. याबद्दल एकदा मी सरलाताईंना विचारलं, त्या म्हणाल्या, मला देखील ते दुकान झाडू देत नाहीत. ते म्हणतात, तुम्ही घरचं काम करता तेव्हा आम्ही येतो का ते करायला? घरचं काम तुम्ही सांभाळायचं, दुकानचं मी सांभाळतो. दुकानात माल दाखवून झाला की त्याच्या घड्या, आवराआवरी ते स्वतः एकटेच करायचे. त्यांनी काम करायचं आणि आपण स्वस्थ बसून ते पाहायचं हे मला मोठं अवघड वाटायचं. एकदा माझी अस्वस्थता पाहून त्यांनी 2 साड्यांच्या घड्या मला उलगडून दाखवल्या आणि हळूच म्हटलं, हे पहा, काल इथं आलेल्या एका व्यक्तीनं मला मदत करावी या हेतूनं या घड्या घातल्या. मी त्याला काही बोललो नाही, पण या साड्या चुरगळल्या. म्हणून मी नेहमी सांगतो की ज्याचं काम त्यानंच करावं. जेनो काम तेनो ठाय, बेजो करेसो गोता खाय. उद्या तुमचं डॉक्टरांचं काम, मी कुणाला इंजेक्शन द्यायला गेलो तर चालेल का? मी त्यावर काहीच बोलले नाही, पण मनात आलं, तुम्ही जे करायचं ठरवाल ते करून दाखवाल. सर्वांना ते जमणार नाही. पण तेव्हापासून मी त्यांच्या दुकानच्या कामात मदत करायला कधीही पुढे झाले नाही. ते जे काम सांगतील ते करायचं. स्वामी म्हणतात, मला माहीत आहे तुम्ही मनोमन या काही व्यक्तींना दररोज नमस्कार करता. प्रत्यक्षात ते शक्य नाही, तसं करण्याची गरजही नाही, पण हा प्रयत्न फार चांगला आहे. सुषमाताई म्हणतात, काही मंडळींचा घरातून मला विरोध होतो, त्याबद्दल मी मनोमन त्यांना धन्यवाद देते. स्वामी म्हणतात, ते तर झालंच, पण त्यांनी आपल्याला विरोध केला, त्रास दिला, हे देखील विसरा. अत्यंत प्रेमानं त्यांच्याशी वागा. सुषमाताई म्हणतात, तसं वागले तर त्यांना वाटेल ही नाटक करतीये. स्वामी त्यावर म्हणाले, वाटू दे, आपण मनापासून मोठ्या प्रेमानं वागायचं, आपण आपलं सोडायचं नाही. मी तुमच्या यजमानांना पहिल्या दिवशी सांगितलं, परवाही पुन्हा सांगितलं, नेहमी सांगतो की सुषमाताईंचा पिंड परमार्थाचा आहे, या परमार्थच करणार. मधली 20-25 वर्ष जे वातावरण तुम्हाला मिळालं त्यामुळे काही विपरीत गोष्टी घडल्या असल्या तरी यापुढे तुम्ही परमार्थाकडेच वळणार, परमार्थीच होणार. पहा, सुषमाताई म्हणतात, ईश्वरनिष्ठा तुम्ही म्हणता ती 100% माझ्यात आहे का ती मी तपासून पाहते.
स्वामी त्यावर म्हणतात, 100% कुणातच नसते. अगदी मोठमोठे संत घेतले तरी 100% असणं अवघड आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.